नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय अख्खा मसूरची भाजी. तर ही अख्खा मसूरची डाळ आहे. मसाल्याचं वाटण करून एक मस्त अशी आपण ही अख्खा मसूर बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर इथे दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, लालसर भाजून घ्यायचे. सात आठ लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा, एक बारीक टोमॅटो चिरून घेतला आहे आणि कोथिंबीर. थोडंसं पाणी टाकून हे बारीक वाटण करून घ्यायचे मिक्सरमध्ये. आणि मिक्सरमधून ते वाटण काढल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा तोही बारीक करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे वाटणामध्ये प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे आपण वेगवेगळं वाटण करून घेतलेलं आहे, कांद्याचं सेपरेट केलेलं आहे. अशी भाजी केली तर मस्त टेस्टी बनते. आणि हे अख्खा मसूर मी मऊ शिजवून घेतली आहे, थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून हे शिजवून घेतली आहे. आता चमच्याने तुम्ही अशी मॅश करून घेऊ शकतात किंवा ग्लासने, पेल्याने किंवा पावभाजीच्या मॅशरने बारीक केली तरी चालेल. डाळ चांगली अख्ख्या अख्खा मसूर शिजली की बारीक होते पटकन. तर मी इथे थोडीशी मॅश करून घेतली आहे. आता आपण फोडणी करून घेऊयात. तर इथे मी दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकूयात. मोहरी चांगली फुटली की मग आपण यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत. आता इथे मोहरी छान फुटली आहे, यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. आणि सगळ्यात अगोदर आपण इथे कांद्याचं वाटण केलेलं आहे ते टाकून घेतले. तर कांदा आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, एकदम त्यामधलं पाणी सर्व आटायला पाहिजे एवढं असं मसाला आपण भाजून घेणार आहोत. कांदा आता आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मसाले जेवढे चांगले भाजले जातील तेवढे चविष्ट भाज्या होतात. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता चांगल्याला तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आपण अख्खी मसूर शिजवताना सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं, त्या अंदाजानेच मी इथे मीठ टाकून घेतले. आणि आता हे मिक्स करून घेऊयात. तर चांगलं याला तेल सुटलेलं आहे, कांद्याचा सर्व कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता आपण जे खोबऱ्याचं वाटण करून घेतले ते टाकून घेऊयात.
तर अगदी हे अख्खा मसूरची भाजी मटणच्या कालवणासारखी होते. तुम्ही नक्की अशी करून पहा. माझी मुलं तर बोलत होती मटणाच्या कालवणासारखीच लागते मम्मी, एवढी छान झालेली भाजी. आणि नेहमी अधूनमधून मी अशी ही भाजी बनवत असते आणि झटपट होते, बनवायलाही खूप सोपे आहे. तर उन्हाळ्यामध्ये आता खूप गरमी आहे, तर आपण असं पटकन वाटण करून ही भाजी बनवू शकतो. तर हा सुद्धा मसाला आपण कांद्यामध्ये चांगला मिक्स करून तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. तर तीन चार मिनिट हे मसाले भाजून घेतलेत, तुम्हाला दिसत असेल चांगलं याला तेल सुटलेले. आता आवडीनुसार तुमच्या चटणी टाकून घ्यायची. इथे मी एक चमचा चटणी टाकून घेतली आहे, एक छोटा चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद टाकली आहे, एक चमचा किचन किंग मसाला टाकला आहे आणि एक छोटा चमचा धना पावडर टाकली आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात. किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही इथे गरम मसाला किंवा तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकले तरी ही भाजी अतिशय चविष्ट बनते. जे मसाले असतील तेच टाका, असं नाही की हेच मसाले हवे आहेत. आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेऊयात. मसाले चांगले भाजलेले. आता हे चांगलं आपण परतवून घेतले आणि चांगले याला तेल सुटले. यामध्ये आता अख्खी मसूर आपण जी फेटून घेतली आहे ती टाकून घेऊयात. मी यातलं पाणी वेगळं काढून घेतलेलं म्हणजे चांगली फेटता येते. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे अख्खा मसूरचं पाणी काढलेलं ते टाकून घेतले. आता हे मिक्स करूया. तुम्हाला भाजी किती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी कमी जास्त टाकू शकतात. तर मी जास्त पातळ बनवत नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. तर यामध्ये मी आणखीन थोडं पाणी टाकून घेते. तर इथे मी आणखीन बारकी एक वाटी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात आणि याला एक चांगली दणकवून उकळी काढून घेऊयात. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. अप्रतिम चवीची अशी ही अख्खा मसूर बनते. नक्कीच ट्राय करून पहा, कधी केली नसेल तर. किती सोपे आहे, तुम्ही तर पाहिलंच आहे. कांद्याचं वाटण करायचं, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो टाकून ते वाटण करायचं आणि फोडणी द्यायची. झटपट अख्खी मसूरची भाजी तयार होते. आता आपण इथे कमी गॅसवरती याला एक उकळी काढून घेऊयात.
तर इथे तुम्ही पाहू शकतात ह्याला चांगली उकळी आली आणि भाजीला चांगला तवंगसुद्धा आलेला आहे. मस्त तर्रीदार ही अख्खा मसूरची भाजी झाली आहे. दोन तीन मिनिट आपण कमी गॅसवरती ही भाजी उकळवून घेतली आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे. मस्त या भाजीला तर्री सुटलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. झटपट आपली चमचमीत अशी अख्खा मसूरची भाजी तयार आहे. तर अशाच घरगुती साध्या सोपी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल की प्रत्येक वेळेस तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल, तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आठवड्यातून आपण सहा रेसिपी अपलोड करत असतो. तर आपण भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.